आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
भाजपवाल्यांना महाराष्ट्र समजलेला नाही, पंडित कांबळे. प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार, सामाजिक न्याय विभाग. दिनांक 3 जुलै 2024 रोजी कोल्हापूर जिल्हा व शहर सामाजिक न्याय विभागाच्या वतीने आढावा बैठक व नवीन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. लोकसभा निवडणुकीचा आढावा व विधानसभेची तयारी या संदर्भात भाजपा आजच्या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. याप्रसंगी पदाधिकारी व कार्यकर्त्यांना तसेच तालुका अध्यक्षांना मार्गदर्शन करताना प्रदेशाध्यक्ष पंडित कांबळे यांनी भाजपवाल्यांना महाराष्ट्र समजलेला नाही, तसेच भाजपसोबत गेलेल्यांना कळून चुकले आहे की आपले चुकलेलेच चुकीच्या पक्षासोबत आपण चुकलेच चुकीच्या पक्षासोबत आलो आणि चुकीच्या पक्षासोबत आघाडी केली याची जाणीव झाली. केंद्र सरकार व राज्य सरकार भाजपासोबत असताना देखील महाराष्ट्रातील सुज्ञ मतदार आपल्यासोबत नाही हे सिद्ध झाले. लोकसभेला भाजपवाल्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला, परंतु आंबेडकरवादी संविधानवादी व लोकशाहीवादी पुरोगामी मतदारांनी 400 पारची भाषा करणाऱ्यांना महाराष्ट्र 11वर आणले. महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता अटळ आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे व माणसे जोडावी, माणसे जमवावी व पवारसाहेबांचे विचार तळागाळातील सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचवावेत. तसेच महायुतीचा पराभव करणे फार अवघड काम नाही, यासाठी संघटना बांधणे महत्त्वाचे आहे आणि ती संघटना बांधावी यासाठी पदाधिकाऱ्यांनी अहोरात्र काम करावे असे आवाहन त्यांनी केले. या बैठकीसाठी माजी आमदार राजू आवळे व जिल्हाध्यक्ष संदीप बिरनगे, कार्याध्यक्ष सुरेश माने, कोल्हापूर शहराध्यक्ष नागेश फरांडे, प्रदेश सरचिटणीस गॅब्रियल तिवडे, उत्तम आबा कांबळे, कुमार लोंढे, दादासाहेब कस्तुरे, भीमराव बेंगलोरे, अरुण भंडारे, देवानंद गायकवाड, नितीन वायदंडे, संजय धोंगडे, अशोक कांबळे, विजय कांबळे, अजय आवळे, अर्जुन कांबळे, तुकाराम कांबळे, श्रावण कांबळे, संजय सकट, साहिल लोंढे, सुभाष कसबे, अमर विटे, कुमार सकट, दत्ता लांडगे, श्रीकांत शिंगे, सुनील कांबळे, सुशांत भोसले, मोजस घाडगे व कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक न्याय विभागाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हाध्यक्ष जिल्हा संदीप बिरनगे व सर्व पदाधिकारी यांनी केले होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.